धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून बारामती येथे आजपासून दहा वर्षापूर्वी एकोणतीस जुलै दोन हजार चौदा रोजी खोटे आश्वासन देऊन समाजाचे मतदान पदरात पाडून घेऊन दहा वर्ष सत्ता उपभोगणाऱ्यांना त्यांची जागा दाखविण्यासाठी खोटे आश्वासन देऊन गेल्या दहा वर्षापासून समाजाची फसवणूक करणाऱ्या भाजपाचा धनगर समाजाच्या वतीने निषेध दिवस साजरा करण्यात आला. अहिल्यादेवी होळकर स्मारक यवतमाळ येथे समाज बांधवांच्या वतीने घोषणा देऊन निषेध करण्यात आला व धनगर समाज येणाऱ्या विधानसभेत भाजपाला मत देणार नाही व तसा संदेश महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवापर्यंत पोहोचविणार असल्याचे यावेळी सर्वांनी ठरविले. यावेळेस कृष्णराव कांबळे, रमेश जरांडे, पवन थोटे, अविनाश जानकर, विठ्ठल बुचे, सुरेश भावेकर, राजेश खांदवे, पार्थ शिंदे, सोनगीर, प्रमोद मिटांगे आदी समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
धनगर समाजाला त्या सध्याचे उपमुख्यमंत्री असलेले आणि त्या काळचे प्रदेश अध्यक्ष भाजपाचे यांनी धनगर समाजाला दोन हजार चौदामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचे वचन दिले होते. पण आज दोन हजार दोन हजार चोवीस दहा वर्ष उलटूनही आरक्षण त्यांनी अजून लागू केलं नाही. अशा या शासनाचा आज दहा वर्ष पूर्ण होत आहे. त्यासाठी आम्ही आज येथे सर्व समाज बांधव त्या निषेध करण्यासाठी येथे जमा झालो आहे आणि आज आम्ही जाहीर निषेध करून येथे सांगू इच्छितो की धनगर समाज हा येणाऱ्या निवडणुकीत भाजपाला मतदान करणार नाही आणि सर्व समाज बांधव भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध मतदान करून आपली ताकद एकजुटीने दाखवण्याचा प्रयत्न करू. येळकोट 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 येळकोट.
हं?